आपल्या घराला, कार्यालयाला अधिकच आकर्षक व सुंदर बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. शिवनेरी हार्डवेअर, आळेफाटा. आमच्याकडे उपलब्ध आहे आपल्या स्वप्नातील वास्तूसाठी hardware, plywood, plumbing, sanitary ware, doors, carpet, wallpapers, kitchen trolley, gift shoppe आणि इतर बरंच काही. विश्वास, गुणवत्ता आणि ग्राहकांची पहिली पसंत म्हणजेच शिवनेरी हार्डवेअर. आमचा पत्ता नगर रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. 9860109071, 9552225224.
सूर्यात झळके तेज, जगातील सर्वात उंच निर्माण केलाय भगवा ध्वज. दिसाया साधा पूर्ण करीतो वादा, अहो दिसाया साधा पूर्ण करीतो वादा आणि आनंदाला भरती. शरददादा सोनवणे यांचं प्रेम मायबाप जनतेवरती. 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 जसं जनतेला दिलं या सुख, तसं सूर्यात झळके तेज. जगातील सर्वात उंच निर्माण केलाय.
कुणी नादाला लागायचं नसतं, कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त. कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त.
किल्ले शिवनेरीचा तू आवाज, घेतो प्रगती विकासाचा ध्यास. किल्ले शिवनेरीचा तू आवाज, घेतो प्रगती विकासाचा ध्यास. हात देण्याला, साथ देण्याला, हात देण्याला रे, साथ देण्याला, आम्ही थोरात घेऊन निघाला रे. प्यारा रे प्यारा रे कोहिनूर हिरा रे, आला आला आपला माणूस शरद दादा रे, आला आला आपला माणूस शरद दादा रे. तरुणांचा श्वास आला, गरिबांची आस आला, जुन्नरकरांचा विश्वास आला रे. प्यारा रे प्यारा रे कोहिनूर हिरा रे, आला आला आपला माणूस शरद दादा रे, आला आला आपला माणूस शरद दादा रे.
कर्तव्याशी एकनिष्ठ, सदा कर्तव्याशी एकनिष्ठ. कुणी नादाला लागायचं नसतं, कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त, कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.